नमस्कार, स्वागत आहे तुमचा माझ्या Manisha's recipe YouTube चॅनलवर. तर आज मी नाश्त्यासाठी झटपट असा अवघ्या 5 ते 10 मिनिटात होणारा नाश्ता बनवते. त्याच्यासाठी इथे मी ब्रेड घेतलेले आहेत. तुम्हाला किती जणांचा नाश्ता बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही ब्रेड घ्यायचे आहेत. तर इथे मी 6 ब्रेड घेतलेले आहेत आणि त्यांना आपण असे कट करून घ्यायचे आहेत. असे बारीक तुकडे पीसेस करून घ्यायचे आणि इथे एका वाडग्यामध्ये मी ते टाकून घेते. तर या पद्धतीने मी ते बाकीचे ब्रेड पण कट करून घेते. अशा प्रकारे मी हे ब्रेड कट करून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये मी इथे एक मोठा साईजचा कांदा कट केलेला आहे, तो टाकून घेते. थोडीशी मूठभर कोथिंबीर बारीक चिरलेली आहे ती टाकते. इथे 1 वाटी besan घेतलेला आहे, तो टाकून घ्यायचा आहे. अर्धा वाटी तांदळाचं पीठ. आणि हा नाश्ता तुम्ही लहान मुलांना शाळेत टिफिनसाठी पण देऊ शकता. कोणी पाहुणे वगैरे आली तर संध्याकाळचा नाश्ता किंवा पटकन काहीतरी त्यांना नाश्ता बनवायचा आहे, त्याच्यासाठी हा झटपट आपण हा नाश्ता बनवू शकतो. इथे मी तुम्हाला तिखट किती पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही लाल तिखट टाकायचं आहे. चमचाच लाल तिखट टाकलेला आहे. 1 चमचा धनेपूड, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमच हळद, 1 चिमटीभर खायचं सोडा, थोडासा हिंग आणि चवीपुरतं मीठ. आणि हे सगळं सुकं सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आधी लगेच पाणी टाकायचं नाहीये. आता हे सगळं मिक्स झाल्यानंतर आपण याच्यामध्ये थोडं थोडंसं पाणी टाकून याचा छान असं बॅटर बनवायचं आहे. थोडं थोडंच पाणी घ्यायचं, कारण आपल्याला जास्त घट्ट पण ठेवायचं नाहीये आणि जास्त पातळ पण करायचं नाहीये. आणि एका साईडला मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तर इथे अशा पद्धतीचं आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. म्हणजे जास्त पातळही नाही बनवलेला मी, फक्त हातातनं टाकता येईल असं बनवलेलं आहे. तर चला आपण तेल गरम झालेलं आहे, आपण छान तेल गरम झालेलं आहे. आपण आता हे ब्रेड pakode टाकून घेणार.
त्याचे छोटे छोटे असे टाकून घ्यायचे आणि ते कढईत बसतील तेवढेच टाकायचे आणि लगेच त्यांना हलवायचे नाहीये. आता आपण त्यांना थोडेसे उलट करून घेऊया. तर इथे आपले ब्रेड pakode तळून झालेले आहेत आणि ह्या तेल पूर्ण सगळं काढून घ्यायचं. एकदम मस्त रंग पण आलेला आहे आणि चवीला तर अप्रतिम आहेत. तर इथे बाकीचे पण मी अशाच पद्धतीने करून घेते.
इथे आपले ब्रेड pakode तयार आहेत. ते तुम्ही टोमॅटो केचप किंवा हिरव्या चटणी सोबत खाऊ शकता. वरतून कुरकुरीत आणि आतमध्ये मस्त असे आपले हे ब्रेड pakode झालेले आहेत. तर एकदा नक्की बनवून बघा. आणि Recipe आवडली असेल तर Manisha's recipe YouTube चॅनलला Subscribe करा, बेलचा बटन दाबा आणि आवडला तर Like करा. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या जबरदस्त Recipe सोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि मस्त खा.